अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 3069, मुंबई शहरातल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. सर्वप्रथम खरं तर मी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करीन की मुंबई शहरामध्ये, उपनगरामध्ये आणि शहरामध्ये सीसी रोडचं जाळं उभं करण्याचा एक धोरणात्मक मोठा निर्णय त्यांनी घेतला आणि हे रोड निर्माण करत असताना युटिलिटी कॉरिडॉर त्यामध्ये असले पाहिजेत, सबलेटिंग असता कामा नये, अशा प्रकारचे नियम करून एक चांगल्या दर्जाचे रस्ते मुंबईकरांना देण्याचा आणि नामांकित कंपन्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने मुंबई महानगरपालिकेला करायला लावला. त्याच्याबद्दल या दोघांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, प्रश्न काय आहे तर प्रश्न या कामामध्ये अनेक ठिकाणी निकृष्ट स्वरूपाचं काम झालं, काम रेंगाळलं गेलं. पण अध्यक्ष महोदय, माझा मूलभूत प्रश्न असा आहे की हे सगळी ऍक्शन मुंबई महानगरपालिकेने कधी घेतली? तर टाइम्स ऑफ इंडियाने 12-13 डिसेंबरला या संदर्भातली बातमी छापल्यानंतर, लोकसत्ता वृत्तपत्राने अंधेरीच्या रस्त्याची बातमी छापल्यानंतर, त्याच्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या या रोडच्या कामावर नेमलेल्या PMC ला जाग आली, मग त्याच्यानंतर आयुक्तांना जाग आली. म्हणजे जी यंत्रणा आमच्या करदात्यांच्या पैशातून त्या ठिकाणी निर्माण केली आहे ती यंत्रणा काहीच काम करत नव्हती आणि त्यामुळे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी या संदर्भात आवाज उठवल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येते, हे अत्यंत संतापजनक आहे. आणि त्यामुळे.